राम राम मंडळी, गावची चवमध्ये तुमचं मी अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, तुम्ही बघितलं असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला गेल्या वेळेस दुधी भोपळ्याची भजी दाखवली, शेवग्याच्या फुलाची भजी दाखवली, शेवग्याची पानाची भजी दा दाखवली, गावरान घोसाळीची भजी दाखवली, अशी विविध प्रकारचे भजी आम्ही तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. पण भरपूर ज भरपूर ताईंनी आणि दादांनी कमेंट करून आम्हाला असं नक्की सांगितलेलं आहे की दादा तुम्ही जे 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 भजे बनवलेले आहेत ते ते भजे आम्ही नक्की बनवलेले आहेत आणि खूप छान लागलेले आहेत. कसं आहे मंडळी, आम्ही आहोत शेतकरी. शेतकरी जीवन हे खूप कष्टाचं असतं आणि सुंदर पण असतं. तर शेतीमध्ये असे आमचे टोमॅटो असतात, गावरान घोसाळे असतात आणि जे आपल्या जिभेला चवीला खायला जे सुंदर लागतं तेच आम्ही तुम्हाला दाखवत असतो. तर भाग्यश्री, आपल्याला आज काय बनवायचं आहे?
आज टोमॅटोचे भजे बनवायचे.
हे बघा, आजचा पदार्थ आणि आजची भजी इतकी स्वादिष्ट आहे ना, मा माझ्या तर आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. कारण की ही भजी आम्ही भरपूर वेळा खाल्लेली आहेत, पण जी याची चव आहे ना, तुम्ही आज भाग्यश्री बघा तुम्ही कशी टोमॅटोची भजी बनवणार आहेत आणि तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी भजी बनवून आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आम्हाला पण आनंद वाढतो आणि आम्हाला पण बरं वाटतं. तर चला आता मी चुलीला जाळ लावायचं काम करतो, भाग्यश्री तुम्हाला भजी बनवून दाखवल.
तर आपण टोमॅटोच्या भज्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते एकदा पाहू. एकदम कमी साहित्य आहे आणि सोपं पण आहे टोमॅटोचे भजे बनवायला. हे पाच ते सहा बटाटे असे उकडून घेतलेत मी अगोदरच, गरमच आहेत अजून. सात आठ टोमॅटो घेतले तर मध्यम आकाराचे घेतले, जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही. तर कोथिंबीर घेतली बरंच कापून, आपल्या चवीनुसार मीठ घेतलंय, हळद घेतली, जिरे घेतले, तर हिरव्या मिरच्या घेतल्या, तर आपल्याला चटणीला मिरच्या लागतील. आणि इथं घेतले थोडासा लसूण. आपण आता भजे बनवायला सुरुवात करू. इथं घेतले फुल डबा एक बेसन पीठ. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बटाट्याची चटणी परतून घ्यायची. चुलीला पण मस्त जाळ लागलाय आपल्या. एक दीड पळी तेल टाकलंय. आपल्या मिरच्या पण चिरून झाल्या, आता चांगलं गरम झालंय. एक चमचा भर मोहरी टाकली, जिरे, मिरच्या चांगलं तळू तळून घ्यायचंय. हळद टाकायची आहे, अर्धा चमचा हळद टाकली, चमचा मोठा आहे. एक चमचा भर धना पावडर, कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये. ते बटाटे असे आपल्याला बारीक करून घ्यायचे. मी झाऱ्या घेतल्या, तुम्ही वाटीने सुद्धा करू शकता. मस्त मऊ शिजले तर तर सगळे बटाटे असे आपले बारीक करून झाले तर तर चांगली चटणी परतून घ्यायची. जाळ चुलीला खूप लागलाय. आपल्या चवीनुसार मीठ, आपली बटाट्याची चटणी मस्त परतली. तर आपण आता चटणीसाठी हिरव्या मिरच्या कुटून घेऊ. तर दगडी खलबत्ता घेतलाय. आपल्या तिखटाच्या चवीनुसार घ्यायचं आहे. मी चार पाच मिरच्या घेतल्यात हिरव्या. एक लसणाची कांडी घेतली होती सोलून. हे टाकायचे जिरे, थोडंसं मीठ. तर या अगोदर बारीक करून घ्यायचे, नंतर आपल्या याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. तुम्ही याच्यामध्ये आल्याचा तुकडा पण टाकू शकता, आल्याने पण छान लागतं. माझ्याकडे आल्याचा तुकडा नाही आहे. आता हे बारीक झाले चांगलं. याच्यामध्ये टाकायची आपल्याला ही कोथिंबीर घेतलेली, मी अगोदरच धुवून चिरून घेतली. परत याच्यामध्ये बारीक करून घ्यायची. पण आता ही चटणी ताटामध्ये काढून घेऊ, म्हणजे मग गार होईल. मी टमाटे अगोदरच धुवून आणले. तर आता आपल्याला असे कापून घ्यायचे. इथं अगोदर देठ कापायचा आहे. इकून नाही कापलं तरी चालन, पण थोडंसं कापू. असं मधोमध चिरून घ्यायचं आता.
दोनच भाग केले का?
हां, परत आता चुलीवर कढई ठेवली. आपल्याला तेल टाकायचं आहे कढईमध्ये, म्हणजे मग तोपर्यंत गरम होईल चांगलं. असे टमाट्यामध्ये चटणी भरून एकदम बटाटवड्यासारखेच लागत येतं, एकदम छान लागते चवीला. तुम्ही सुद्धा असेच एकदा जर बनवून खाल्ले तर पुन्हा पुन्हा बनवून खाता बरं का. असे एकदा करून पहा. टमाट्यामधलं आपल्याला असं बी काढून घ्यायचं आहे सगळं, म्हणजे आपल्याला चटणी भरायची त्याच्यामध्ये आतमध्ये, बघू शकता. तर आपले पूर्ण टमाट्यामधलं बी काढून झालंय. आपण ही ठेचून घेतलेली कोथिंबीर जी चटणी घेतली होती ती अगोदर आपल्याला अशी घालायची, चौकून चौकून लावून घ्यायची आणि नंतर मग असं बटाटे चटणी आपल्याला याच्यामध्ये घालायची. गार होऊन दिली चांगली चटणी, बघू शकता. या चटणीने चवदार लागते भजे. आत आतमध्ये कोथिंबीर, जिरे, लसूण आहे ना, त्यामुळं.
तर आपण तर आपण अशा सगळ्या टोमॅटोमध्ये अशी चटणी भरून घेऊ अगोदर. आपण आता पीठ असं मिक्स करून घेऊ. आपण जसं वड्याला पीठ खलून घेतो ना तसंच घ्यायचं आपल्याला खलून. जास्त पातळ नाही बनवायचं, घट्टच बनवायचं आहे. याच्यामध्ये टाकायचं पिठामध्ये मीठ, हळद, दुसरं काहीच नाही टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घेऊ. आता पाणी थोडं थोडं टाकायचं आहे. पीठ आपल्याला जास्त पातळ नाही बनवायचं. तर पूर्ण आपले सगळे असे टोमॅटोमध्ये चटणी भरून झाली. बघू शकता किती मस्त दिसतंय. आपण आता तेल पण तापलंय, पीठ पण आपलं खलून झालंय. आता याच्यामध्ये आपल्याला असं टोमॅटो भिजायचं आहे. एकदम बटाटवड्यासारखे दिसू राहिले. थोडासा अंधार पडायला लागलाय आता, दिवस लवकर मावळतोय. थोडेसे असे हलवून घ्यायचे, मग खाली चिटकायचे नाही. तर किती मस्त असे दिसू राहिले बघू शकता.
तुम्ही बघू शकता आपण गावात हॉटेलवर बटाटे वडे खातो, भजे खातो, पण असा तुम्ही पण विचार केलता का टोमॅटोचे भजे इतके मोठे मोठे होऊ शकतात? आणि मंडळी तुम्ही फक्त एकदाच हे टोमॅटोचे भजे करा फक्त, खूप तुम्हाला आमची आठवण येत राहील.
मस्त असे आपले टोमॅटोचे भजे किंवा वडे तळून झाले. तर
वा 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 वा, एक टोमॅटो पासून तर भाग्यश्री चाळीस रुपयाचे वडे तयार झाले. हा,
एका टोमॅटोपासून दोन होते तयार. तर आपण सगळे असेच टोमॅटोचे भजे किंवा वडे काढून घेऊ. पीठ जास्त पिठामध्ये जर थोडी मिस्टेक झाली तर आपले भजे नीट बनत नाही. तर त्याच्यामुळे पिठाला कधी पण थोडं घट्टच ठेवायचं. आपण जसे वडे बनवतो तसेच.
शेळ्यांचा बकरं पाजायचा टाईम झालाय तर सारखी आवाज देऊ राहिली.
शेळी का?
हा, छोटे छोटे बकरं झालेत आता त्यांना. तर आपले पूर्ण असे टोमॅटोचे भजे तळून झाले तर
तुम्ही एकदा नक्की करा अशी टोमॅटोची भजी.
तर आपले वडे तळून झाले तर आपण मिरच्या पण तळून घेऊ. वडे किंवा भजे म्हणलं की मिरच्या येतातच, मिरच्याशिवाय काय चव नाही. त्यामुळे असे मिरच्या पण तळून घेऊ. मिरच्या काढले की आपल्याला लगेच गरम मिरच्या असतानाच मीठ टाकायचं आहे, म्हणजे मस्त मुरतं मिरच्यामध्ये मीठ. तर बघू शकता मस्त असे टोमॅटोचे भजे आणि तळलेल्या मिरच्या आपल्या तयार झाल्या आता. बघू शकता एकदम खरपूस आणि खमंग लागली. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने गावाकडच्या खायला तर एकदम चवदार लागत येतं. मी एक फोडून दाखवते. मस्त असं टोमॅटो पण वाफाळलाय मध्ये, पार शिजलाय, गरम आहे, पोळत आहे, अजिबात तेल नाही राहिलं.
तेल वगैरे काहीच नाही राहिलं त्याला ना.
तर तुम्ही पण असे टोमॅटोचे भजे किंवा वडे बनवून पहा, करून खा, एकदम छान लागते चवीला. तुम्ही हा तनुला दादाला दम पण नव्हता निघत, म्हणजे टोमॅटो सॉस आण, पण याच्यामध्ये टोमॅटो होता त्याच्यामुळे ती गप बसली.
तन्वीनी दादानी खाल्ला ना आता लय बेस्ट म्हणते
छान लागलं खायला,
मंडळी त्यांनी याच्यातून दोन दोन भजी नेलेले आहेत, तितके भजी बनवले होते आपण.
एकदम छान झाले. तर तर तुम्ही पण असे भजे बनवून पहा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मैत्रिणींना. तर धन्यवाद, पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.